तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर आज आपल्याला बनवायचे आहेत भोपळ्याचे घारगे, तेही अगदी कमी साहित्यामध्ये आणि मऊ लुसलुशीत असे भोपळ्याचे घारगे टम्म फुगलेले आठ दिवस अगदी आरामात टिकतात आणि खायलासुद्धा मऊ लागतात, अजिबात तेलकट होत नाहीत. तर अशा पद्धतीने भोपळ्याचे घारगे करून पहा. तर चला मग रेसिपी सुरू करूया. आता भोपळ्याचे घारगे बनवायला लागणार आहे आपल्याला भोपळा. तर भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी आधी आणि भोपळ्याची आपल्याला साल काढून घ्यायची. एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे. भोपळ्याची साल काढून घेऊ आणि त्यानंतर भोपळ्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तर इथे मी तुकडे तुकडे केलेले आहेत. तर हेच तुकडे आपल्याला कुकरमध्ये वाफवून घ्यायचेत, पण त्याबरोबर टाकायची एक वेगळी वस्तू. तर भोपळा आणि गूळ आपण घेतलाय. तर मग गूळ चवीनुसार तुम्हाला घ्यायचा आहे, कसे कमी गोड पाहिजेत की जास्त गोड पाहिजेत त्यानुसार. तर इथे घेतला आहे मी भोपळा आणि इथे आहे गूळ. तर दोघांना एकत्र कुकरमध्ये टाकून चार शिट्ट्या घ्यायच्यात, चार किंवा पाच घेऊ शकता. आणि इथे शिट्टीसुद्धा झालेली. तर मग कुकरमध्ये छान मऊसूद भोपळा शिजून तयार आहे. थोडासा गरम आहे तर आपण आधी थंड करून घेऊ. आधी थंड करून घेतला की पोटॅटो मॅशरने किंवा मग मॅशरने ते मॅश करून घ्यायचे आणि थंड झालं की मग त्याच्यात आपल्याला टाकायचे गव्हाचं पीठ. आता गव्हाचं पीठ टाकताना थोडं थोडं टाकायचे, म्हणजे त्या जे आपण सारण बनवलेलं आहे भोपळ्याचं तर त्याच्यामध्ये बसेल अशा पद्धतीने थोडं थोडं घालून गोळा मळून घ्यायचा. आता गोळा जास्त सैल पण नाही मळायचा आहे आणि खूप घट्ट पण नाही मळायचा आहे. तर मग अशा पद्धतीने मळून घ्यायचा आहे. तर मी आता आधी मळून घेते. तरी ते आपला गोळासुद्धा मळून तयार आहे. त्याला थोडंसं तेल लावून अजून एकदा थोडंसं छान मळून घेते आणि मग याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला लाटायचे आहेत. तुम्ही तेल लावून लाटू शकता किंवा मग पीठ लावून लाटून लाटू शकता. आता मी थोडंसं पीठ लावूनच लाटले. खूप छान गोळा झाला आहे आणि त्यात छोटे छोटे गोळे करून मी असं लाटून घेतलं आहे. तर तुम्ही छोट्या पुऱ्या पण करू शकता किंवा मग तुम्हाला जेवढ्या साईजचे पाहिजे तेवढ्या साईजचे तुम्ही तळायसाठी करू शकता. आता मी पीठ लावून लाटून घेतलं आहे, तुम्ही पीठ न लावता तेलसुद्धा लावू शकता.
तर मग अशा पद्धतीने सगळं लाटून घेतलं. तर आता छान तेल तापायला ठेवलं आहे मी आणि त्याच्यावर एक एक पुरी तळून घ्यायची मस्त त्याच्या. आणि घारगा तळण्याची एक टीप फक्त मी इथं देऊ इच्छिते की घारगा किंवा कोणतीही पुरी तळताना तिला जास्त उलटपुलट करायचं नाही. म्हणजे आपण सारखं कलत्याने एक बाजू उलटली की परत दुसरी पलटतो असं नाही करायचं. दोन वेळाच पुरी कधी पण उलटायची असते. आता फुगली आहे तर मग एक वेळा उलटली, तिला छान शिजवून घ्यायचं आणि लगेच झाऱ्याने काढून घ्यायचं. तर अशा पद्धतीने केलं की अजिबात तेलकट होत नाहीत पुऱ्या. कोणती पुरी असू द्या, तेलकट अजिबात होत नाहीत. सगळं तेल निथळून काढायचं आणि तयार आहे आपले भोपळ्याचे घारगे. आठ दिवस सात ते आठ दिवस एकदम आरामशीर राहतात आणि चवीलासुद्धा अतिशय मस्त लागतात. तर अशा पद्धतीने करून बघा. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूया अशा नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.